नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण काय बनवणार आहे? ठेसा. हिरव्या मिरच्यांचा ठेसा. ठेसा पहा कसा बनला जातो तो, तोंडाला चव येण्यासारखा असा ठेसा आपण आज बनवत आहे. त्यासाठी घेतलेल्या आहे हिरव्या मिरच्या, त्याच्यानंतर हा लसण, त्याच्यानंतर हे पीठ, मीठ. साधा आणि सोपा आज आपण असा ठेसा बनवत आहे, त्या पद्धतीने तुम्ही बनवा. आता हे सगळं आपण मिक्सरवरती दळून घेणार आहोत. साधा सोपा झटपट लागणारा असा ठेसा. हे बघा, ठेसा आपण दळून घेतलेला आहे. तर आता आपण ठेसा तळणार आहोत. तव्यावरचा ठेसा तोंडाला असं चटपटीत लगेच पाणी येणारा, आता खरपूस असा भाजून घ्यायचा. बघा कसा भाजतोय, ग्रीन कलरचा झाला आहे का, कसा भाजतोय. असा चांगला तोंडाला चव येणारा ठेसा आज मी तुम्हाला करून दाखवला. त्या पद्धतीने तुम्ही करा आणि खाऊन बघा, चॅनलला लाईक करा. चमचमीत असा तोंडाला चव येणारा तव्यावरचा ठेसा. हे बघा, असा ठेसा करायचा. चमचमीत असा ठेसा. हा ठेसा तयार झालेला आहे. आता बघा, ह्या पद्धतीने तुम्ही बनवा ठेसा. हे बघा, अशा पद्धतीने ठेसा बनवलेला आहे. हे बघा, ठेसा आणि हे लोणचं, चपात्या आणि हा कांदा. या पद्धतीने तुम्ही बनवा, खाऊन बघा, माझ्या चॅनलला लाईक करा. हे बघा पोळ्या, अशा पोळ्या बनवायच्या, अशा बिना तेलाच्या पोळ्या. बघा कशा बनवल्या आहे. आणि ह्या ठेस, गावाकडची रेसिपी, ठेसा, लोणचं आणि चपाती आणि कांदा. या पद्धतीने बनवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा.